मित्रांनो, मी आता जंगलामध्ये आलेलो आहे. आता महाराष्ट्रामध्ये पावसाळ्याच्या सीझनमध्ये बऱ्याच ठिकाणी गावरान भाज्या, औषधी भाज्या येत असतात. त्याच्यामध्ये ज्याला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे अशी रानभाजी आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही भाजी तुम्ही बघू शकता, खूप औषधी भाजी आहे ही. आणि हिचं जे कंद आहे ते जमिनीमध्ये लागलं जातं. ज्यावेळी उन्हाळा पडतो तर आपल्याला वाटतं की ह्या भाजीचं जे वेल आहे ती मरून गेलेली आहे, परंतु हिचं कंद आहे जमिनीच्या पृथ्वीच्या खोलवर रुजलेलं असतं. त्याच्यामुळे दरवर्षीप्रमाणे जेव्हा पाऊस लागतो त्यावेळी हे हे झाड आपोआपच उगवलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोकण, चंदगड, आजरा, गडहिंग्लज ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तशातच मुंबईला बाजूला असलेलं टिटवाळा शहर ह्या ठिकाणी ही झाडंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात आणि खूपच औषधी गुणधर्म असणारी ही वनस्पती आहे. मित्रांनो, मला कमेंटद्वारे नक्की सांगा की तुमच्याकडे ह्या झाडाला काय म्हणतात, ज्याचं ज्याचं फळ आणि पानसुद्धा खूप औषधी असतं. तुम्ही बघू शकता, हे बघा. तर नक्कीच कमेंटद्वारे सांगा.